सकाळचं उठून सहजच गेलतो भावांनो रंकाळ्यावर फिरायला. म्हटलं आलोय तसं, म्हटलं जरासं व्यायाम करूया म्हटलं. सगळेजण व्यायाम करायल्यात, मग मी पण जरासं वॉर्मअप केलो, जरासं उड्या मारलं. आणि भावानो, काय वातावरण वाटते माहिती आहे, एक नंबर. रंकाळा म्हटलं आपला विशेष नाव हो, जन्नतच वाटते, विशेष नाही. मग तिथं असा बार दिसला, मग मला राहू वाटते वे. मग असं जरासं मारलो आणि भावाला म्हटलं जरासं व्हिडिओ कर माझा, त्यानं बी व्हिडिओ केला. आणि दुपारी मम्मी मला म्हटली जरा केक शिकव की रे मला पण. मग मम्मीलाच जरासं केक शिकवायला लागलेलो. मम्मीचा काय केक लवकर होईना, मम्मी लय हळूहळू केक बनवायला लागलेली. मम्मीला म्हटलं मम्मी काय कधी केक बनवणार गं, किती वेळ झालं तुला शिकवाली. मम्मीला काय आमच्या अजून केक काय बनवायला येईना, पण हळूहळू बनवायला लागल्या, शिकायला लागल्या, भारी भारी करत्या, व्यवस्थित करत्या. मम्मीला म्हटलं लय झालं आता प्रॅक्टिस, अर्धा तास झालं केक काय तुझा होईना. मग मम्मीकडनं मी घेतलो काढून. मम्मीला म्हटलं जेवण बनव जा, मला लागल्या भूक. मग भावानो मीच केक बनवलो आणि केक कसा झाला आहे बघा. मग शेवटी 4-5 वाजता मला जरासं भूक लागलेली, दुकानात जायचं होतं. वहिनीसनी म्हटलं वहिनी मला भूक लागली आणि सँडविच तेवढं करून द्या, दाद्यानं पाव तेवढा आणून दिल्यात. मग वहिनीने असा बटाटा बिटा काढून ठेवून सगळा ठेवलेला. आणि भावानो वहिनीने एक नंबर सँडविच बनवलेलं, लय भारी होतं, चाट बीट मसाला टाकून विषय नॉटमध्ये. मग मी काय सुट्टी देते वय, घेतलं असं ढीगभर, वहिनीने असं कडबीट करून दिलं आणि घुमव की घुमव घुमवलं. शेवटी मग संध्याकाळी मग दुकानात येऊन बसल्यावर मामा आमचा आमचं शेजारचा आजोबा असतात, त्यांच्याबरोबर जरासं रेडिओ बिडिओ ऐकत बसतोय. आणि आजोबा लय भारी भारी त्यांच्या गावाकडच्या गोष्टी सांगत असतात भावांनो, लय भारी वाटते.